उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच वीस जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच सत्तावीस जून पासून. वर्ग पाच सहा सातच्या बॅच दोन जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सोसायटीच्या सचिवाची करामत,शेकडो शेतकऱ्यांना कर्जापासून ठेवले वंचित. सामूहिक आत्महत्या करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. आमला वाईमेंढी येथील शेतकऱ्यांनी सांगितल्या व्यथा. Digras तालुक्यातील आमला वाईमेंढी येथील ग्रामविकास सहकारी संस्थाच्या सभासद शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीस करिता कर्ज मिळावे याकरिता दोन हजार चोवीसचे पूर्ण कर्ज सोसायटीचे सचिव लक्ष्मण वामनराव डाखोरे यांच्याकडे भरले. त्याबाबतच्या पावती सुद्धा शेतकऱ्यांकडे आहे. परंतु शेतकऱ्यांनी भरलेले पैसे सचिवांनी बँकेत भरलेच नसल्याने शेकडो शेतकरी या वर्षीच्या शेतीकरिता कर्ज मिळण्यापासून वंचित आहे. याबाबतची तक्रार आज दिनांक तीस जून रोजी आमरा आमला येथील शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा Digrasचे व्यवस्थापक यांच्याकडे तसेच सहाय्यक निबंधक Digras यांच्या कार्यालयात केली आहे. खाजगी सावकाराकडून आम्ही कर्ज काढून पेरणी केली. जर का आम्हाला त्वरित कर्ज मिळणार नसेल तर सामूहिक आत्महत्येशिवाय आमच्याकडे पर्याय नसल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. सोसायटीचे सचिव लक्ष्मण डाखोरे यांना निलंबित केल्याचे सहाय्यक निबंधक कार्यालयामधून माहिती प्राप्त झाली असून पुढील कारवाईकरिता तीन चार दिवसाचा कालावधी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून मागण्यात आला आहे.
हां, मी रामराव ढोके, वाईमेंढी आणि माझे सहकारी कास्तकार, आम्ही तीस मार्च पूर्वी कर्ज भरून आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की मेपर्यंत तुमची कर्जाची वाटप करेल, परंतु आजपर्यंत आम्हाला कोणतंही वाटप तर केलं नाही. शिवाय आम्हाला उडवाउडवीचे सगळं उत्तरं मिळत आहे. आमच्या चक्रा वाया जात आहे आमच्या, त्यामुळं आमचं आर्थिक तर नुकसान झालंच आहे. त्यामुळे आम्ही जे व्याजबट्ट्याने इतराकडून जे पैसे काढलेले आहे त्याचंही व्याज आम्हाला भरावं लागलं आहे, केवळ या खोटं खोटं बोलण्यापणामुळं. तरी मेहरबान सरकारनं आमची याच्याबाबत दक्षता घेऊन आम्हाला त्वरित कर्जाची मागणी पूर्तता करावी.
मी सचिन गावंडे, लोणी येथील कास्तकार अ, असून मी मध्यवर्ती बँकेचा कास्तकार आहे. मी एकतीस मार्च पूर्वी माझं कर्ज भरलेलं आहे, परंतु मला अजूनही कर्ज मिळालेलं नाही. त्याबद्दल मला कर्ज मिळवून देण्यात यावे लवकरात लवकर. आणि दुबार पेरणीचे माझ्यावर संकट आहे सर्व कास्तकारांवर. आम्हाला आता उधारी कोणी देऊ नाही लागलेलं आहे. कृषी केंद्रावाले आणि सर्व मिळून.
मी रामेश्वर डवले, वाई मेंढी. पैसे आम्ही मार्च एंडिंगच्या आत भरले. ते वाटप करतो करतो म्हणून अजूनही वाटप केला नाही. आम्ही डबल पेरणी चालू झाली. आम्हाला आता कृषी केंद्र द्यायला तयार नाही. आत्महत्येचा वेळ आला. अजूनही बी हो हो म्हणून यायना अजून कोणीच हाक घेऊन नाही राहिला. आम्ही या तहसीलवर आलो, आता निवेदन द्याव तहसीलदार साहेबाले, त्याच्यानंतर आम्हाला काय म्हणते ते ऐकून घ्या लागेल. ही माझी आमची काळजी घ्यावी.
आम्हाला त्वरित कर्ज देण्यात यावं.
हो, तरूच कर्ज द्यावे.
मी निळकंठ खांदे आमला, राहणार आमला, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. सन दोन हजार चोवीसचे आम्ही कर्जफेड केली असून पंचवीसचं कर्ज वाटप आजपर्यंत आम्हाला सचिवाकडून झालेलं नाही, तरी तो पुढील वाटपासाठी चालढकल करत आहे. यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काहीतरी तक्रार करून आम्हाला कर्ज वाटप करण्यात यावं. तसेच आम्ही खासदारांना भेटलो, त्यांनी दोन दिवसाची मोहलत दिली होती, तरी त्यांच्यावर कारवाई झाली नाही. तरी पुढील कारवाईस तो पात्र असला पाहिजे अशी आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे. तरी पुढील कारणास्तव आम्हाला काही अडचणी आल्यास आम्ही आत्महत्यास प्रवृत्त होऊ. तरी या बाबीसाठी शासनाने त्वरित निर्णय घेऊन आमची इच्छा पूर्ण करावी.